Good morning, this is day 2 of our road trip. आता हा दुसरा दिवस. आम्ही साऊथ डकोटा स्टेटमधल्या माउंट रशमोर आणि बॅडलँड्स बघायला जाणार आहे. आजचा पण रोड ट्रिपच असणार आहे. आत्ता चालले मी सध्या ब्रेकफास्ट करायला. दाखवते तुम्हाला ब्रेकफास्ट काय आहे. Flavoured yogurt, apple sauce, bread, bagel, sausage, scrambled egg आणि वेगवेगळ्या प्रकारचे सिरियल, कॉफी, वॉफल्स. हा अगदी असाच सगळा ब्रेकफास्ट होता काल क्रॅकर अँड बॅरलमध्ये, पण तिथे आम्ही $70 घालवले. आज आम्ही फ्रीमध्ये खातोय. डे 1चा व्हिडिओ जर का पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल किंवा इथे आय बटनमध्ये मिळेल. गॅस भरतीये. प्रत्येक गॅस स्टेशनवरती विंडशील्ड क्लीन करण्यासाठी ते एक लिक्विड ठेवलेलं असतं, सोप वॉटर, आणि हे असे ब्रश वगैरे ठेवलेले असतात की ज्याच्याने तुम्ही तुमचं विंडशील्ड क्लीन करू शकता, कारण हायवेवरती स्पीड खूप असते तर किडे वगैरे फटाफट त्याच्यावरती मरतात आणि फार घाण होतं विंडशील्ड. आणि हां, इथे तुम्ही बघू शकताय की हे गॅसचं होस मी असाच ठेवला तिथे आणि निघाले होते. लक्ष देत बसण्याची गरज पडत नाही, कारण सेन्सरनी ते टँक जेव्हा फुल होतो ते आपोआप स्टॉप होतं फिलिंग त्याच्यामध्ये. Very clean, Rudra. प्रत्येक गॅस स्टेशनवरती एक छोटं स्टोअर असतं जिथे तुम्हाला गरजेच्या गोष्टी मिळतात, म्हणजे औषधंसुद्धा मिळतात आणि छोटे छोटे स्नॅक्सचे पॅकेट्स वगैरे. तर रुद्रानी रस्त्यासाठी थोडेसे स्नॅक्स घेतलेले आहेत. आणि आम्ही आलो बॅडलँड्सला. तिथे $30चं एंट्री तिकीट होतं आणि तो पास मिळतो 7 दिवसांसाठी, म्हणजे ते पुढचे 7 दिवस तुम्ही कधीही येऊ जाऊ शकता. या बॅडलँड्सच्या व्हिजिटर सेंटरमध्ये गेलो तेव्हा तिथे रुद्रला एक 700 पीसेस असलेलं, अगदी मिरे असतात ना तेवढे बारीक पीसेस असलेलं बॅडलँड्सची प्रतिकृती बनवणारं एक लेगो सेट सापडला. मग तो रुद्रसाठी घेतला आणि काही फ्रीज मॅग्नेट घेतले. आणि प्रत्येक नॅशनल पार्कमध्ये ना एक अशी गोष्ट असते, म्हणजे त्यांचं एक्झिबिशन असतं, म्युझियमसारखं ठेवलेलं असतं की तिथे कुठले कुठले ॲनिमल्स सापडले, त्यांची शरीररचना कशी होती त्या काळची आणि ते फॉसिल्स त्यांचे आणि ते कसे सिक्युअर करतात, या सगळ्या गोष्टींचं एक एक्झिबिशन लावलेलं असतं. तर त्याच्यामध्ये पण खरंच खूप इंटरेस्टिंग माहिती मिळते तुम्हाला. इथल्या या म्युझियममध्ये, या एक्झिबिशनमध्ये तर एक पॅलेंटॉलॉजिस्ट प्रत्यक्ष तिथे बसून मुलांना किंवा सगळ्यांनाच हे दाखवत होते की किती बारकाईने ते काम करणं सुरू आहे आणि किती नाजूकरित्या ते सगळे फॉसिल्स वगैरे हाताळतायत. इथे मॅपवरती सचिन मला दाखवत आहेत की मिझुरी, ओहायो, सू फॉल्स आणि आत्ता सध्या आपण बॅडलँड्समध्ये तर कसे कसे ट्रॅव्हल करत आलोत आणि पुढे माउंट रशमोरला जाताना किंवा डेव्हिल्स टॉवरला जाताना कसे जाणार आहोत ते दाखवत आहेत.
चला तर मग आता थोडक्यात जाणून घेऊया की या बॅडलँड्सच्या जिओलॉजिकल स्ट्रक्चर्स काय आहेत आणि याचं नाव बॅडलँड्स का पडलं, इतिहास काय आहे आणि हे किती वर्षांपासून सुरुवात झाली. बॅडलँड्स या शब्दाचा अर्थच मुळात वाईट जमीन. नेटिव्ह अमेरिकन जमातीसाठी ही जमीन फारशी उपयोगी नव्हती, कारण खडकाळ, कोरडी, जिथे शेती करू शकत नाही, वसाहत करू शकत नाही, म्हणून त्यांनी त्याचं नाव बॅडलँड्स असं ठेवलं. आणि पुढे चालून फ्रेंच संशोधक जेव्हा तिथे आले, त्यांचंही हेच म्हणणं होतं की ही जमीन ज्याच्यावरून चालून पार पुढे जाणं अगदीच अशक्य, म्हणून त्यांनीही त्याचं नाव बॅडलँड्सच ठेवलं. पण आज तीच जमीन लाखो पर्यटकांना आकर्षित करते. बॅडलँड्सचं असं जिओलॉजिकल स्ट्रक्चर तयार होण्यासाठी कोट्यावधी वर्ष लागली. सुमारे 7 कोटी वर्षापूर्वी इथल्या भागात नदी, महासागर, वाऱ्यापासून गाळ साचत गेला. वाळू, माती, खनिज यांचे थर तयार होत गेले आणि या थरांवर पाऊस आणि वारा याच्या माऱ्यानी खाच खळगे, बारीक टोकदार शिखरं आणि रंगीबेरंगी खडकांच्या पट्ट्यांची साखळी अशा वेगवेगळ्या रचना तयार होत गेल्या. इथल्या मातीचा रंग प्रत्येक थरामागे वेगळा आहे. काही ठिकाणी तपकिरी, काही ठिकाणी पिवळसर, तर काही ठिकाणी जांभळट रंग आपल्याला पृथ्वीच्या वेगवेगळ्या काळाची आठवण करून देतो. असं म्हणतात की इतिहास पाहायचा असेल तर डोंगरांचा अभ्यास करा आणि हे बॅडलँड्समध्ये खरंच खरं ठरतं, कारण इथल्या थरामध्ये आजही फॉसिल्स म्हणजे जीवाश्म सापडतात, जे साक्ष देतात की पूर्वी या ठिकाणी किती वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी राहत होते. उंदरा एवढा घोडा तर अगदी सुरुवातीच्या काळातले गेंडेही राहत होते इथे. बॅडलँड्स हे जगातील सर्वात श्रीमंत फॉसिल बेड्स पैकी एक मानलं जातं. त्यामुळे इथे दरवर्षी संशोधक, जीवशास्त्रज्ञ आणि अभ्यासक मोठ्या संख्येने येतात.
इथे त्या माउंटन वरती जातोय, तिथे वरती.
If we can get up there.
Of course we can. Come. Just watch.
No, like I talk.
Badlands national पार्कमध्ये फिरताना आपल्याला फक्त खडक दिसत नाही, तर निसर्गाचं एक पूर्ण परिसंस्थेमध्ये रूपांतर झालेलं दिसतं. इथे पेरी डॉग्स असतात, जे आम्हाला इथे दिसले नाहीत, पण पुढे आम्हाला एका ठिकाणी दिसले, ते मी तुम्हाला दाखवेलच. आणि अमेरिकन बायसन म्हणजे अमेरिकन जंगली गाय जी आम्हाला दिसली, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. जंगली गाय की म्हैस याच्याबद्दल मला थोडी शंका आहे, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि असे बरेच वेगवेगळे प्राणी. तर रात्रीच्या वेळेस कयोटीज, फॉक्सेस शिकार करण्यासाठी बाहेर निघतात, त्याच्यामुळे जरा जपूनच. आणि या जंगलाचं सौंदर्य म्हणजे याचा मोठा भाग अजूनही माणसाच्या हस्तक्षेपाशिवाय आपलं नैसर्गिक जीवन जगतो आहे.
बॅडलँड्स जर का तुम्हाला अगदी प्रत्यक्ष जवळून अनुभवायचं असेल तर इथे काही ट्रेल्स आहेत, जसं की door trail, notch trail, windows आणि कॅसल ट्रेल ह्या बऱ्यापैकी प्रसिद्ध ट्रेल्स आहेत. तर डोअर ट्रेल हा एक सोपा आणि म्हणजे प्रभावी ट्रेल आहे. तुम्ही खडकाच्या मधून चालत जाता आणि समोर दिसतो विशाल विस्तारलेला, अगदी क्षितिज सुद्धा ओढून घेईल एवढा मोठा कॅन्यन. आणि नॉच ट्रेल थोडा साहसी मार्ग, लाकडी शिडी चढावी लागते आणि गेल्यावर दिसतो बॅडलँड्सचा अफाट रूप. विंडोज ट्रेल जरा शांत पण नैसर्गिक चौकटीमधून समोरचा लँडस्केप पाहण्याचा अनुभव. कॅसल ट्रेल हा 10 मैलाचा लांब ट्रेल आहे, पार्कमधला सगळ्यात मोठा, पण इथे शांतता इतकी खोल असते की स्वतःच्या पावलांचा आवाज सुद्धा मोठा वाटतो. फार ॲडव्हेंचरस व्हायचं नसेल तर बॅडलँड्स तुम्हाला गाडीत बसून बसल्या बसल्या सुद्धा पाहता येतं. बॅडलँड्स लूप रोड हा एक 38 मैल लांब रस्ता आहे. या मार्गावर 35 पेक्षा जास्त व्ह्यू पॉइंट्स आहेत, जिथून उंचावरून संपूर्ण घाट रचना, त्यांच्या सावल्या, प्रकाश आणि रंगांचा खेळ पाहता येतो. Yellow Mounds Overlook, Big Badlands Overlook आणि पॅनोरमा पॉइंट ही काही विशेष ठिकाणं आहेत जिथे तुम्हाला फोटोसाठी निसर्गाने स्वतःच स्टेज देऊन ठेवलेला आहे. खूप सुंदर अनुभव आहे तो सुद्धा. ड्राईव्ह करत असताना दोन्ही बाजूला बघताना दूर दूरपर्यंत अगदी सपाट जमीन वाटते आणि अचानक त्या व्ह्यू पॉइंटच्या जवळ गेल्यानंतर असं लक्षात येतं की बापरे, केवढी खोल दरी आहे आणि तिथे सुद्धा असेच वेगवेगळे थर असलेले डोंगर. अमेरिकेमध्ये बऱ्याच ठिकाणी असलेल्या व्यवस्थितपणाचं मला फार कौतुक वाटतं. इथे तुम्हाला दिसत असेल की शूज क्लीन करण्यासाठी तिथे ब्रश लावलेले आहेत. आज भलेही पाऊस नसल्यामुळे आमचे शूज अगदीच स्वच्छ होते, पण तिथे अगदी बारीक माती असल्यामुळे अगदी घट्ट आणि चिकट चिखल होतो. आणि असंच ड्राईव्ह करून पुढे जात असतानाच अचानक आम्हाला दिसले बायसन. हा एक युनिक वेगळा प्राणी आहे म्हणून त्याच्याबद्दलचं कौतुक. आणि या बायसनचा नॅशनल मंथही असतो, जुलैमध्ये सुरू होतो तो. बॅडलँड्स नॅशनल पार्क हे एक पर्यटन स्थळ नसून खऱ्या अर्थाने तुम्हाला पृथ्वीची ओळख होते. करोडो वर्षांपासून चालत आलेले बदल, खडकांवरती उमटणाऱ्या त्यांच्या छटा, डोंगरावरून वाहणाऱ्या सावल्यामध्ये दडलेली कथा, या सगळ्या गोष्टींचा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला तिथे अनुभव मिळतो. जर तुम्ही एक प्रवासप्रेमी असाल किंवा निसर्गप्रेमी असाल तर या ठिकाणाला नक्की एकदा भेट द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, see you next time.